मंडळी, सध्याच्या घडीला मोबाईलमध्ये गेम खेळणं म्हणजे फक्त टाइमपास नाहीये, तर काही लोकांसाठी तो कमाईचा धंदा झालेला आहे, तर काहींसाठी भिकेला लागण्याचे डोहाळे झालेले आहेत. यापूर्वी ऑनलाईन गेम खेळून घरदार विकायला काढलेल्या अनेक तरुणांची कितीतरी उदाहरणं आपण सगळ्यांनीच पाहिलेली आहेत, वाचलेली आहेत, ज्यामुळे आता सरकारनं यांचीच गेम केली आहे. हो, केंद्र सरकारनं संसदेमध्ये एक नवीन कायदा आणलेला आहे ज्याचं नाव आहे online gaming promotion and regulation bill दोन हजार पंचवीस. वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला केंद्र सरकारनं संसदेमध्ये online gaming promotion and regulation bill दोन हजार पंचवीस सादर केलं आणि ते लोकसभेमध्ये मंजूर सुद्धा झालेलं आहे. लवकरच हे राज्यसभेमध्ये जाईल आणि राष्ट्रपतींच्या सहीनंतर कायदाही बनेल. आता या नव्या कायद्यामुळे ड्रीम इलेव्हन सारख्या real money games म्हणजेच ज्यामध्ये पैसे गुंतवून गेम खेळावे लागतात त्यावरती आता थेट बंदी घालण्यात येणार आहे. या कायद्यानुसार जिथे खेळ सुरू करण्याआधी एंट्री फी भरावी लागते, जिथे पैसे लावले जातात किंवा जिंकण्यासाठी प्रलोभन दिलं जातं, असे गेम्स आता पैशांचे खेळ समजले जातील आणि त्यांना कायदेशीर संरक्षण सुद्धा मिळणार नाहीये. मग तो खेळ कौशल्याचा असो किंवा नशिबाचा, यामध्ये काहीही फरक नाहीये. आता सरकारनं हे स्पष्ट केलेलं आहे की पैसे गुंतले की खेळ कायद्याच्या बाहेर गेला. त्यामुळे Dream Eleven, rummy, WinZO, fantasy cricket, online lottery, poker, betting यांसारख्या गेम्सवरती आता बंदी घातली जाणार आहे. यासोबतच या गेम्सच्या जाहिरातींवरती सुद्धा आता पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. कोणत्याही व्यक्तीला किंवा कंपनीला हे गेम ऑफर करणं, प्रमोट करणं किंवा त्यासाठी मदत करणं हे कायद्यानं गुन्हा ठरणार आहे. इतकंच नाही तर बँका आणि आर्थिक संस्था अशा ॲप्सवरती कोणताही आर्थिक व्यवहार करू शकणार नाहीये. सध्या या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सरकार पन्नास कोटी रुपये खर्च करून एक स्वतंत्र यंत्रणा सुद्धा स्थापन करणार आहे. शिवाय यामध्ये जर कोणी या कायद्याचं उल्लंघन केलं तर त्याला तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास आणि एक कोटी रुपयांपर्यंतचा दंडही भरू शकतो. या व्यतिरिक्त जाहिरात करणाऱ्यांना सुद्धा दोन वर्षांचा तुरुंगवास आणि पन्नास लाखांचा दंड होऊ शकतो. म्हणजेच गेमिंगचा गेम ओव्हर, पार कायदेशीर पातळीवरती. आता हे विधेयक नेमकं काय आहे सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी mayuri karade आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, हे सगळं फक्त रिअल मनी गेम्ससाठी आहे. B G M I, PUBG, Call of Duty, League of Legends सारख्या गेम्सना यामधून सूट देण्यात आलेली आहे, कारण हे गेम फ्री टू प्ले किंवा सबस्क्रिप्शन बेस्ड असतात. यात तुम्ही फक्त मजा करता, पैसे जिंकण्याचा हव्यास नसतो आणि म्हणूनच अशा ई स्पोर्ट्सना सरकारनं कायद्याच्या बाहेर ठेवलेलं आहे. सरकारचं असं म्हणणं आहे की मनोरंजनासाठी खेळा पण पैशांसाठी नाही. पण यातही प्रश्न असा पडतो की सरकारनं एवढं टोकाचं पाऊल का बरं उचललं असावं? तर I T मंत्रालयाचं असं म्हणणं आहे की real money games हे तरुणांना फसवतात.
सुरुवातीला उत्सुकतेने हे खेळ सुरू होतात, पण हळूहळू ते जुगाराच्या सवयीकडे घेऊन जातात. बंगळुरूमधील N I M H A N S संस्थेच्या अहवालानुसार बरेच तरुण या ॲप्समध्ये जुगाराच्या विळख्यात अडकलेले आहेत. ल्युमिकाईच्या अहवालानुसार अठरा ते तीस वयोगटातले तरुण दररोज फॅन्टसी गेम्समध्ये पंचावन्न कोटी रुपये गुंतवतात. सरकारचा असा दावा आहे की हे गेम्स फक्त आर्थिक नुकसानच करत नाही आहेत, तर मनी लॉन्ड्रिंग, दहशतवाद विरोधी पुरवठा यांसारख्या गंभीर गुन्ह्यांसाठी सुद्धा हे गेम्स किंवा अशा प्रकारचे ॲप्स आता वापरले जात आहेत. याचं जर उदाहरण द्यायचं झालं तर ईडीनं दोन हजार बावीसमध्ये ई नगेट्स या चायनीज ॲप्सवरून सतरा पूर्णांक ब्याऐंशी कोटी रुपये जप्त केले. याचबरोबर बिटकॉईनमधून बावीस कोटी, फेविन ॲपद्वारे चारशे कोटींची फसवणूक, पॅरीमॅच महादेव ॲप बेटिंग ॲपमार्फत हजारो कोटींची मनी लॉन्ड्रिंग उघड झालेली आहे. आणि ही सगळी आकडेवारी असं सांगते की real money games हे फक्त गेम नाही आहे, तर एक काळा बाजार बनलेला आहे. या व्यतिरिक्त गेल्याच काही दिवसांमध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या कुर्डवाडीतल्या तरुणाबरोबर सुद्धा असाच प्रकार घडलेला आहे, ज्याचा बऱ्याच बातम्या आपण सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत. त्या प्रकरणामध्ये तरुणानं ऑनलाईन जुगारामध्ये नव्वद लाख रुपये, सहा एकर जमीन, दोन तोळे सोनं असं सगळं गमावलेलं होतं. आता हरलो पुढच्या वेळी जिंकेल या नादामध्ये त्यांनी सगळी संपत्ती हातची गमावलेली होती. आता त्याला रस्त्यावरती येण्याशिवाय कुठलाही पर्याय उरलेला नाहीये. आणि हे फक्त एक उदाहरण झालं, अशी कितीतरी उदाहरणं तुम्ही आणि आम्ही आपल्या आजूबाजूला पाहिलेली आहेत. आता तुमच्या माहितीसाठी म्हणून, पूर्वी कायद्यामध्ये कौशल्याचा खेळ आणि नशिबाचा खेळ यामध्ये फरक होता. जसं की बुद्धिबळ असेल, पोकर असेल, रमी असेल, हे सगळे कौशल्याचे खेळ मानले जायचे आणि त्यावरती बंदी नव्हती. पण गेम कंपन्या याचाच फायदा घेत होत्या. आता नवीन कायद्यामध्ये असा कुठलाही फरक ठेवलेला नाहीये. फक्त एकच निकष आहे आणि तो म्हणजे पैसा गुंततोय का नाही. जर पैसे गुंतले तर तो गेम कायद्याच्या कक्षेत येईल आणि त्यामुळेच आता गेम कंपन्यांना आपलं बिझनेस मॉडेल हे पूर्णपणे बदलावं लागणार आहे. पण एवढं करून सुद्धा हे सगळं पूर्णपणे थांबेल का? तर उत्तर आहे नाही. कारण अनेक युक्त्या आजही वापरल्या जातात. लोक व्ही पी एन वापरून बॅन झालेल्या ॲप्स वापरतात. उदाहरण जर याचंही द्यायचं झालं तर पबजी मोबाईलवरती बंदी घालण्यात आलेली होती, पण लोक व्ही पी एन वापरून अजूनही तो गेम खेळतात. काही ॲप्स नाव बदलून पुन्हा येतात, जसं की बिगो लाईव्ह हे टिकी या नावानं वापरलं जातं किंवा परत आलेलं आहे. परदेशातून चालवणारी अनेक बेटिंग ॲप्स आजही भारतामध्ये चालू आहेत. Cryptocurrency, Telegram groups, third party website यांचा वापर करून बेटिंग सुरूच आहे आणि त्यामुळे कायदा असून सुद्धा अंमलबजावणी कठीणच आहे. आणि याच कारणामुळे अनेक गेमिंग संघटनांनी जसं की A I G F, F I F S यांनी सरकारला विनंती केलेली आहे की बंदी न लावता योग्य नियमन करा, कारण पूर्ण बंदी केली तर लोक बेकायदेशीर मार्ग वापरतील आणि अशा साईट्सवरती ना नियम असतात ना कर लागतो आणि त्यामुळे देशाचं आर्थिक नुकसान सुद्धा होईल आणि तरुण अजून जास्त धोक्याच्या विळख्यात अडकतील.
याशिवाय सर्वोच्च न्यायालयाचे वकील विराग गुप्ता सांगतात की राज्य सरकारनं सुद्धा या विषयांवरती कायदे करण्याचा अधिकार आहे, पण सध्याचं बिल राज्य पोलिसांना पुरेशी शक्ती देत नाही आणि त्यामुळे अंमलबजावणी ही अर्धवट होऊ शकते. यामध्ये काही काही बदल सुद्धा होऊ शकतात. आता एक महत्त्वाचा प्रश्न आहे, यामुळे सरकारचं आणि गेमिंग कंपन्यांचं किती नुकसान होणार? तर बघा, सध्या भारतामध्ये बत्तीस हजार कोटींचं ऑनलाईन गेमिंग मार्केट, यापैकी शहाऐंशी टक्के उत्पन्न हे रिअल मनी गेम्समधून येतं. या उद्योगामध्ये जवळपास पंचवीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक आहे आणि यामुळे दोन लाख लोकांना रोजगार मिळतो आणि दरवर्षी वीस हजार कोटींचा कर सरकारला मिळत असतो. इंडियन एक्सप्रेसच्या अहवालानुसार दोन हजार चोवीसमध्ये गेमिंग कंपन्यांनी तेवीस पूर्णांक पाच हजार कोटी रुपयांचा व्यवसाय केलेला होता. बंदीमुळे सरकारला पंचवीस हजार कोटींचं नुकसान होऊ शकतं. तर ड्रीम इलेव्हन, विन्झो, रमी यांसारख्या कंपन्या पूर्णपणे बंद पडण्याच्या मार्गावरती आहेत. एकूण काय तर सरकार म्हणतंय खेळा जरूर, पण पैशांसाठी नाही. नवीन कायद्यामुळे बऱ्याच गोष्टींना लगाम बसेल, पण गेमिंग आणि बेटिंग पूर्णपणे थांबेल का हे आता येणारा काळच ठरवेल. बाकी यावरती तुमचं काय मत आहे? तुम्हाला वाटतं का की रिअल मनी गेम्सवरती बंदी योग्य आहे की अयोग्य? नियम बदलून चालवायला हवं होतं का? तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा विषय आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.